नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आजची न्यूज. वाई ते मांढरदेवी रस्त्याचे काम संथ गतीने चालू. वाई ते मांढरदेवी रस्त्याचे काम संथ गतीने चालू असल्यामुळे भाविकांना त्रास होत आहे. तसेच भोर ते मांढरदेवी हा घाट रस्ता 6 महिनेपासून काम चालू असल्यामुळे पूर्णपणे बंद आहे. त्यामुळे सर्व वाहतूक वाई मार्गे चालू आहे. पावसामुळे रस्त्यावर मोठे मोठे दगड पडल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. तरी ठेकेदारांनी त्वरित रस्त्यावर पडलेले दगड बाजूला करावेत आणि रस्त्याचे काम जलद गतीने करावे, अशी मागणी प्रवासी आणि भाविक करत आहेत.
मध्ये जाऊ आधी.
हे म्हणले तर तुम्ही चालबाज खेळताय काय माणसं का? मी तुम्हाला बाहेर बाहेर. जाऊ दे, खायला आणले का? खायला आणले का?